जय जय रामकृष्ण हरी. चातुर्मास व्रताचा श्रवण भक्तीतील रविवार चौदावा. अश्विन शुद्ध त्रयोदशी ये येणारी अश्विनी पौर्णिमा. या दिवशी पृथ्वी आणि चंद्र म्हणजेच पृथ्वीवरील जीव यांच्यातील अंतर कमी होते, मन शुद्ध होतं आणि जागर करणारी पौर्णिमा तसे मंत्रगीतेचे अभंग आणि तुकारामांचे कीर्तन यातून भाविक भक्त हे तुकारामांच्या जीवनाचा एक भागच बनलेत जणू. त्यातील जगनाडे संताजी सतत तुकारामांबरोबर वावरू लागले होते. मुखातून प्रसवणारे म्हणजे तुकारामांच्या मुखातून प्रसवणारे अभंग लिहून घेण्याचे अतिशय जिकिरीचे काम या संताजींनी भक्तिभावाने केले आणि म्हणून आज आपल्याला अभंग सापडले, मिळाले, प्राप्त झाले. तसे तुकारामांच्या अभंगांची संख्या कुणालाच माहीत नाही, पण जेवढे मिळाले तेवढेच आपण गणना करतो. असो, सतत अभंगमय जीवन जगणारे, ओवीतील ज्ञानेश्वरी अभंगवाणी प्रसिद्धीस आणणारे तुकाराम यांना वेदशास्त्री विद्वत्ता प्रचुर असेच म्हणणे योग्य ठरेल. कारण ज्ञानेश्वरी ओवीत होती, गीतानुवाद त्यांनी तो अभंगात आणला आणि अभंगवाणी प्रसिद्ध तुकयाची झाली. कृष्ण धनुष्याची प्रत्यंचा अभंगाने जोडण्याचे कार्य करण्याचा निश्चय तुकारामांनी केला. आपल्याला शिवधनुष्य म्हण माहिती आहे, पण हे तुकारामांचं कृष्णधनुष्य आहे. आणि निश्चय केला आणि पूर्णतेलाही गेला. त्यासाठी कुठला क्लास, मदत, महाविद्यालय, संदर्भ ग्रंथ काहीही नव्हतं. आता या कृष्णधनुष्यातून अभंगाचे बाण सोडण्यासाठी कीर्तन करायचेही आवश्यक होते. याआधी तुकारामांनी कीर्तन कधीच केलं नव्हतं, पण येतंय की नाही, मला येत नाही असं म्हणून माघार घेणं आणि कोणी कीर्तनकार मिळतात का बघू असं दुसऱ्यावर अवलंबून राहणं हा त्यांचा पिंडच नव्हता. कसंही होऊ दे, काहीही करायचं, पण हा संकल्प त्यांनी केलाय तो पूर्णत्वाला न्यायचा. आणि देऊळवाड्यातील विठ्ठल मंदिरात तुकाराम महाराज उभे राहिले. आता हे मंदिर त्यांचं त्यांचे आठवे पूर्वज विश्वंभर यांनी विठोबाच्या म्हणजे कृष्णाच्या दृष्टांतानुसार ते बांधलेलं आहे. आता हीच तुकारामांची वारकरी इस्टेट आहे. कीर्तन करण्याचा ध्यास हा पूर्णत्वाला तुकाराम घेऊन गेले, कारण त्यांनी तसा प्रयत्न केला आणि त्यांच्या मनामध्ये ते ठसलं होतं. आता एकटेच तुकाराम कीर्तन करत होते असं नाही, तर त्यांचा हा आवेश बघून साथ देणारे टाळकरी वादक यांनी पण त्यांना मदत केली आणि ह्या नित्य कीर्तनाला देऊळ भरून गेले. यात समाज एकत्र करणे, उभा करणे हे उद्दिष्ट गाठण्यासाठी तुकारामांनी अभंगातून लोकांना जागं केलं. आता काय म्हणतात बघा, वृथा भय इंद्रियांचे तुकया बाळा बागुलाचे.
दुसऱ्या ह्याच्यात म्हणतात, ऋणावरी लग्नारंभ पुढे विघ्नाचा प्रारंभ. आणि मुद्दाम एक विशेष त्यांनी सांगितलंय की आता मद्य प्राशिलिया घाणे मुख स्मृतिलया जाय तेथे निजलिया वाटे गेला स्वर्गास. अशा वासनांना कीर्तनातून त्यांचं अज्ञान दूर केलं युवका युवा पिढीचं आणि त्यांना यशाचा मार्ग दाखवला. जीवनाला योग्य आकार देण्यासाठी कीर्तन हेच औषध उपयुक्त औषध ठरलं. कीर्तनाची नित्य परंपरा चालू झाली. तुका म्हणे असा अभंग काय आहे तर आहे मूळच्याची झरा, हे सर्व कृष्णाने केव्हाच सांगितलंय, ते फक्त मी आता तुम्हाला देतोय. एक एक अभंग वचन म्हणजे तिजोरीतील एक एक रत्न मी तुम्हाला देत आहे. यातून समाजात दोन प्रवाह निर्माण झाले तुकारामांच्या या कीर्तनामुळे. कारण सगळेच येत होते असं नाही ना. कीर्तनाला येणारे भाविक भक्त आणि ते एवढ्या ओढीनं जात होते, पण त्यांनी जाऊ नये म्हणून मंबाजीसारख्या विरोधकांनी वाटेत काटे टाकले म्हणा, वाट अडवली म्हणा, हे सगळं चालू झालं. अर्थात तुकारामांच्याकडून भगवंताचे ज्ञान घेण्यात कमीपणा वाटत होता कुणाला, मंबाजीसारख्या लोकांना, आणि म्हणून ते जाऊ नका म्हणत होते. शास्त्र हे समजून घ्यायचे नव्हते त्यांना, का तर निग्रही अज्ञानात आनंद मानणारा हा प्रवाह होता. आपण मात्र अध्याय तिसरामधील श्लोक क्रमांक तेहतीसचा अभंग ऐकून श्रवणभक्ती करू. जय जय रामकृष्ण हरी.
आ आ ज्ञानी पूर्ण झाला शास्त्रे उमजला, ज्ञानी पूर्ण झाला शास्त्रे उमजला, ज्ञानी पूर्ण झाला शास्त्रे उमजला. परी त्या लागला, परी त्या लागला, परी त्या लागला पूर्वसंगू. ज्ञानी पूर्ण झाला शास्त्रे उमजला, ज्ञानी पूर्ण झाला शास्त्रे उमजला. प्रकृति हे मिळे प्राचीनाच्या बळे, प्रकृति हे मिळे प्राचीनाच्या बळे, प्रकृति हे मिळे. आ आ आ प्रकृति हे मिळे प्राचीनाच्या बळे। तैसी बुद्धी खेळे तैसी बुद्धी खेळे तैसी बुद्धी खेळे साधूंची की ज्ञानी पूर्ण झाला शास्त्रे उमजला। ज्ञानी पूर्ण झाला शास्त्रे उमजला। पंचभूत भव वेगळे गौरव पंचभूत भव वेगळे वेगळे गौरव वेगळे गौरव। पंचभूत भव वेगळे गौरव। आ आ आ पंचभूत भव वेगळे गौरव पंचभूत भव वेगळे गौरव पंचभूत भव वेगळे गौरव। देखती अनुभव देखती अनुभव क्षण क्षणा ज्ञानी पूर्ण झाला शास्त्रे उमजला। ज्ञानी पूर्ण झाला शास्त्रे उमजला। ज्ञानी पूर्ण झाला शास्त्रे उमजला। प्रकृति स्वाधीन पडली म्हणून प्रकृति स्वाधीन पडली म्हणून आ आ आ आ आ आ प्रकृति स्वाधीन पडली म्हणून प्रकृति स्वाधीन पडली म्हणून निग्रही अज्ञान निग्रही अज्ञान निग्रही अज्ञान निग्रही अज्ञान।
निग्रही अज्ञान निग्रही अज्ञान म्हणे तुका निग्रही अज्ञान म्हणे तुका ज्ञानी पूर्ण झाला शास्त्रे उमजला ज्ञानी पूर्ण झाला शास्त्रे उमजला परी त्या लागला परी त्या लागला परी त्या लागला परी त्या लागला पूर्वसंगू ज्ञानी पूर्ण झाला शास्त्रे उमजला ज्ञानी पूर्ण झाला शास्त्रे उमजला शास्त्रे उमजला शास्त्रे उमजला।